नमस्कार सरपंच.
नमस्कार, बोला ना.
म्हणलं तुमचं आत्ता काहीतरी महावितरण काहीतरी तुमची जागा काहीतरी ॲक्वायर करते म्हणून आम्हाला समजलं. त्याबद्दल तुमचा काहीतरी विरोध आहे त्या जागेला ॲक्वायर करण्यासाठी, म्हणजे गायरान जागा.
हो.
म्हणजे तो काय प्रकार आहे जरा आम्हाला सांगशाल का समजून?
हो हो हो. तो मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीची योजनेच्या अंतर्गत ते आपण त्यांना आपण 2 हेक्टरची जागा दिली होती त्या टायमाला.
हो हो.
ते 2023चा विषय समथिंग.
हां हां.
आणि त्या टायमाला त्यांनी आम्हाला न विचारता 12 हेक्टर जमीन, 12 हेक्टर 8 आर क्षेत्र त्यांनी अक्वायर केलंय आणि त्याच्यात ते ताबा मागतात आता.
म्हणजे 12 ते आता तुमची गायरान गायरान जागा किती सगळी गावची?
गावचे 18 हेक्टर आहे, पण आता त्याच्यातलं काही क्षेत्र हे पाणथळ आहे.
हं.
म्हणजे आता संपूर्ण क्षेत्र 18 हेक्टर 59 आर आहे.
हां हां.
हा, आणि पण ते पूर्ण गावाला.
पूर्ण गावाला.
आणि त्याच्यातलं ते काही क्षेत्र जे आहे ते नदीच्या काठी आहे.
हां हां. हं, हं.
म्हणजे ते पाणथळ जमीन आहे पूर्ण.
हं.
त्याच्यात काही आपल्याला तलाव आहे, पाझर तलाव आहे. ते पाझर तलावाचं पण ज्यावेळेला पाझर तलाव फुल होतो त्यावेळेला हे 18 हेक्टर त्याच्यात बरचसं हे जातं, पाण्यात जातं.
हं, हं.
म्हणजे 18 हेक्टर पैकी आमची 12 हेक्टरच जमीन आम्हाला शिल्लक राहते ऍक्च्युली.
मग ती 12 हेक्टर अख्खी आता महावितरण घेणार आहे.
महावितरण आखी मागे लागलेली आहे का ते आम्हाला, म्हणजे महावितरण ते लवादा कंपनी आहे कोणती तरी त्यांची, ती लोक जास्त मागे लागलेली आहे.
हं, हं. आणि मग जर आता जर तुमची जर 12 हेक्टर जर जमीन घेतली तर तुम्हाला गावाला जमीनच राहत नाही.
आणि आता नाही नाही, जमीन गेल्यावर गावाला काहीच नाही भेटणार आम्हाला. म्हणजे गावाला असं होईल परिस्थिती का गावाचं विस्तारीकरण नाही. जर गावाचं विस्तारीकरण करायचं म्हणलं तर गावाला जमीन नाही.
मग तुम्ही तुम्ही आता मग
शिवाय सिटी सर्वे झालेली नाही गावचा अजून.
मग तुम्ही आता हे विरोध नाही, मग तुम्ही आता विरोध नाही केला का तुमच्या आमदार असताना, विद्यमान आमदार?
परत मी डॉक्युमेंटली सगळा विरोध केला आहे. मी आमदारांना, खासदारांना, जिल्हाधिकारी साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब, गट विकास अधिकारी, मंडल अधिकारी, तहसीलदार साहेब सगळ्यांना पत्रव्यवहार केलेले आहे.
हं, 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 हं,
ग्रामसभेचा ठराव वगैरे सगळं दिलेलं आहे.
हं, हं. मग त्यांनी काय तुम्हाला कळवलं?
ग्रामसभेचा काय नाही, पाहू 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 पाहू, आणि एकही नोटीस नाही आम्हाला. डायरेक्ट कारवाई करतात, प्रत्येक वेळेला कारवाई. ज्या वेळेला आम्ही 2 हेक्टर, ज्या वेळेला 23 मध्ये 2 हेक्टरचं आम्ही हे दिलं होतं, त्यावेळेला ठीक आहे, शासनाचा निर्णय आहे, चांगला आहे, 2 हेक्टरचा आपण GR दिला होता त्यांना.
हा. तुमचीच जागा का द्यायला दुसरीकडे त्यांना जागा नाही का समजा महावितरणला? तुम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीला पण जागा दिलेली आहे काहीतरी हेक्टर ना
कृषी उत्पन्न बाजार समितीला जवळजवळ आपण त्या टायमाला 16 एकर, जवळजवळ 16 हेक्टर जागा गेली, म्हणजे 6 हेक्टर जागा गेली.
तिथं?
हो.
त्यांना पाहिजे मी जवळजवळ 16 एकरच्या 17-18 एकर जमीन गेली.
हो, ती जागा गेलेली आहे.
हं.
आणि गाव आम्ही, आणि सगळ्यात महत्वाचं आमचं गाव नगरपंचायत, मंचर नगरपंचायतला बॉर्डरवर आहे.
हां हां.
उद्या जर आमचं गाव नगरपंचायत मध्ये मर्ज झालं, आज नाही उद्या 10-20 वर्ष मर्ज होईल, पण डेव्हलपमेंटचा डेव्हलप होईल त्यावेळेला.
हां. होईल. हां हां.
त्यावेळेला मंचरला आणि चांडोलीला जागा नाही राहत.
ओके.
एकदम तो आम्ही ते बोललो ना, शासकीय जागा आहे ना. आणि मुळात सगळ्यात मोठा प्रोजेक्ट हातात घेतला होता आम्ही. ते झाड एक झाडांचा एक प्रोजेक्ट आहे आमच्याकडं, जांभूळ शेती करायचा.
हां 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 हां
मग गावातून त्यापासून गावाला कमीत कमी वर्षाला 20-25 लाखाचं उत्पन्न गावाला होईल. सगळा प्रोजेक्ट रन आहे माझा.
हां हां हां
फक्त काय झालंय याच्यामुळं, या सोलरमुळे थांबलेला आहे सगळा विषय.
हां. म्हणजे आता गावाला प्रगती होईल किंवा गावाच्या ग्रामनिधीमध्ये काही पैसे पडतील असं काही तुमच्याकडे राहिलंच नाही आता.
नाही, गावाला काही उपयोग नाही होणार. गावाला 100% ठीक आहे. शासनाचा निर्णय आम्ही 2 हेक्टरला आजही ठाम आहे, 2 हेक्टर जागा घ्या, आमचं काहीच म्हणणं नाही.
हं,
बरेच ग्रामपंचायत त्यावेळेला ठराव दिले नाही, आम्ही स्वतःहून दिला. ठीक आहे, 2 हेक्टर जमा आम्हाला मागणी केली त्यावेळेला 2 हेक्टर दिलं.
हं, हं,
त्यांनी परस्पर 12 हेक्टर केलं. आणि ते जे लोक आहे मोजणी वगैरे करतात ते परस्पर निर्णय घेतात. ते विचारते नाही, गावाला नोटीस नाही, तलाट्याचं नोटीस नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
हं, हं.
आतापर्यंत अजिबात.
याबद्दल मंचर महावितरण काय म्हणते किंवा आपले जे ग्रामीणचे अधीक्षक असतील जरग साहेब, त्यांच्याबद्दल तुम्ही त्यांना भेटले का?
सगळ्यात जास्त याच्यात आहे ना, जी लवादा कंपनी आहे त्यांचं काहीतरी माझ्या मते सेटलमेंट आहे.
हां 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 हां.
खूप प्रेशर करतात. MSCB चे अधिकारी येऊन पाहिले, त्यांनी पण जागा पाहिली त्यांची.
हं, हं,
ते म्हणते आम्हाला पर्यायी जागा द्या. आता आमच्याकडे आम्हालाच पर्यायी जागा नाही.
हं.
आणि MSCBच्या लोकांपेक्षा जी कंपनी जी आहे, कंपनी जास्त फोर्स करते याच्यात, मला असं दिसून आलंय मला त्यांच्याकडून.
तुम्ही बरं हं, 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 हं. याबद्दल तुमचा कडकडीत विरोध आहे त्या कामाला.
आमच्या गावाचं आहे, गावचा पूर्ण लोक आहे आणि सगळ्यात तिथं पण ST NT लोक कुटुंब राहतात त्या माळावरती,
हं,
कुटुंब आहे आणि त्या लोकांची तरी काय व्यवस्था होणार आहे.
हं. म्हणजे आपले जे गोरगरीब आहेत,
आणि आम्ही त्याच्यात सगळ्यात गोरगरीब जनतेने कुठे जायचं?
म्हणजे
ठीक आहे, ती
दलित वस्ती म्हणायचं तिथं इथं.
त्यांना बाजूला जागा काढून द्या. हो, नाही आणि जागाच नाही ना परत.
दलित दलित वस्तीला म्हणजे दलित वस्तीतील लोक कुठं उठवणार ती नाही का तिथनं.
हो, त्या ती लोक कुठं उठवणार परत? आमचं बैलगाडा घाट आहे,
हं,
तलाव आहे, तलावातच आहे ऍक्च्युली बैलगाडा घाट,
हं,
तलावाच्या बॉर्डरलाच आहे.
हं,
पण बाकीचं पण मेन डेव्हलपमेंटचा विषय महत्वाचा आहे आमच्या दृष्टीने. आणि समजा जर सोलरसाठी जर जागा द्यायची होती सोलरला जर, तर मग त्यापेक्षा दुसरा एखादा प्रोजेक्ट घेतला तर गाव आणि मंचरच्या जवळची एवढी तुम्ही गायरान एखादे जे आपण जिरायत म्हणतो एखादं असं क्षेत्र घ्या ना, एकदम हॉटस्पॉटला आहे.
हं, हं,
आज जवळजवळ मंचरला बॉर्डरलाच खेटून आहे ना, एवढी टेबल प्लॉट आहे अख्खा.
हं, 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 हं,
चांगल्याला वापर होईल त्याचा.
हं, हं, हं,
नंतर डोंगरा वगैरे तुम्ही सोलर करू शकता. टेबल प्लॉट जमीन आहे, शासनाची जमीन आहे, चांगला काहीतरी प्रोजेक्ट करता येईल. आणि मुळात म्हणजे आमचा प्रोजेक्ट रन आहे आता, म्हणजे आम्ही पूर्ण तयार आहे, आमच्याकडे काही फायनान्सर आहे, आम्ही लोकवर्गणीतून आम्ही ते काम करायचं प्लॅनिंग आहे.
हं.
आम्ही जवळजवळ 10 एकर क्षेत्र आम्ही हे लावतोय, जांभूळ.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आमचं बचत गटातून आमचं प्रोजेक्ट करायचं रनिंग आहे. जांभूळ शेती करून जांभळीची पावडर बनवायचा सगळा प्रोजेक्ट रेडी आहे आमचा.
हम्म, हम्म, हम्म. पण आता यांनी जिल्हा कलेक्टरचा जिल्हाधिकाऱ्यांचा हा निर्णय असं तुम्हाला म्हणायचे, जिल्हाधिकाऱ्यांनी तुम्हाला नोटीस दिली का आता?
हो, नोटीस आलेली आहे आम्हाला. नोटीस आलेली आहे का कंपनी यांना आगाऊ ताबा देणे बाबत.
मग तुम्ही काय याच्यावर आता निर्णय काय घेतला समजा?
महाराष्ट्र राज्य विद्युत.
कधीच नोटीस आहे? आजच आहे, उद्याच?
नाही तर आमचं नोटीस 3 तारखेची आहे आणि आम्हाला आज भेटते आणि उद्या ते गावात ताबा घ्यायला येणार असं काहीतरी लेटर आलेलं आहे.
मग तुमचा काय उद्याचा निर्णय काय तुमचा? मग तुम्ही काय करणार, विरोध करणार?
नाही, उद्या आमचा विरोध कडकडून विरोध राहणार आहे.
हा.
आम्ही काही हे नाही, आम्ही उपोषणाला बसणार आहे आणि आम्ही ते जागेवर उपोषणाला बसणार आहे.
जागेवर त्यांना ताबाच घालून देणार ना?
ताबा नाही, ताबा नाही.
हम्म.
आम्ही 2 हेक्टरला आजही ठाम आहे आणि
किती ग्रामस्थ असे तुमच्या उपोषणाला बसू शकतात तिथं उद्या?
काक गावाची आहे.
अख्खे गाव येणार आहे तिथं?
अख्ख्या गावाचा विरोध आहे.
बरोबर, ठीक आहे, चाल.
गावाला शेवटी असं आहे, गावाचे आजला पुढले 10 वर्षानंतर गावाचं सिटी सर्वे नाही, गावाला गावठाण विस्तारीकरणासाठी नाही, गावाला कचरा टाकायला जागा नाही, सगळे प्रोजेक्ट रेडी आहे. आणि आपण हा परत आम्ही 15 गुंठे आम्ही याला मागणी केलेली आहे, त्याच्यात 7.5 गुंठे
म्हणजे उद्या जर उद्या गावाचा कचरा टाकायचा म्हणजे त्याला पण जागा नाही, उद्या गावात जायचं कुठं? मग तुमच्या गावाची अख्खी गायरानच गायब होती का?
आम्हाला गायरानच नाही राहत. जे गायरान राहील ते सगळं पाणथळ आहे, म्हणजे पाण्यात आहे.
हम्म. म्हणजे गावाला गायरानच राहत नाही का, सगळी जागा घेतली?
गावाला काही राहणार नाही शिल्लक.
हम्म, हम्म, हम्म. ठीक आहे, चालतंय. आपण याच्यावर आहे ना, आता याच्यावर मी तुमचे महावितरणचे अधिकारी असतील, मुख्य ग्रामीणचे अधीक्षक असतील किंवा CA साहेब असतील, मुख्य अभियंता महावितरण, त्यांच्या संग मी चर्चा करतो, बोलतो, त्याबद्दल त्यांचं मत आम्ही घेतो आणि तुम्हाला कळवतो आम्ही, नाही का? Pune breaking न्यूजमध्ये संपर्क केल्याबद्दल धन्यवाद तुमचा.
ठीक, धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.